नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. बदलत्या वातावरणामुळे शेती पिकांचं उत्पादन कमी होतंय, मात्र दुसरीकडे बाजारामध्ये भाव मिळत नाही. यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी चांगलीच वाढली आहे. शेतकऱ्यांना या कोंडीतून बाहेर काढण्यासाठी सरकारनं अर्थसंकल्पामध्ये काही योजना आणाव्यात, काही तरतुदी कराव्यात अशी मागणी शेतकरी करतायत. शेतकऱ्यांची मागणी आहे की सरकारनं एकतर शेतीला जी एस टीतून मुक्त करावं, दुसरं म्हणजे पीक कर्जाचे दर कमी करावे, तसंच पीएम किसानच्या निधीमध्ये किमान दुप्पट वाढ करावी आणि इतर काही योजना सरकारनं अर्थसंकल्पात जाहीर कराव्या अशी मागणी शेतकरी करतायत. आता सरकार यापैकी काही योजनांसाठी किंवा काही कामासाठी विशेष तरतूद करण्याची देखील शक्यता व्यक्त केली जाते आहे. आता शेतकऱ्यांची नेमकी आर्थिक परिस्थिती काय आहे हे आपल्याला नव्यानं सांगण्याची गरज नाही आहे. आता शेतकरी गेल्या काही वर्षांपासून बदलत्या वातावरणाला सामोरं जात आहेत. बदलत्या वातावरणाचा आपल्या शेती पिकांना मोठा फटका बसतोय. बदलत्या वातावरणामुळे एकतर पावसाचे दिवस कमी झाले, कमी दिवसामध्ये जास्त पाऊस पडतोय, अचानक गारपिटीसारखे संकट येतात, तसंच पूर येतो, काही वेळेला ढगफुटीसारखा पाऊस पडतो, पावसामध्ये मोठे खंड पडतात, दुष्काळी परिस्थितीसारखी अशी परिस्थिती निर्माण होते. यामुळे पिकांचं उत्पादन कमी होत असतं. आता मागच्या काही वर्ष, विशेषतः मागच्या दोन तीन वर्षापासून पिकाचे उत्पादन हे कमी होते, त्याला प्रामुख्याने बदलतं वातावरण हे कारण सांगता येईल. आता पिकांचं उत्पादन कमी होते, मात्र मागच्या दोन तीन वर्षाचा जर आपण बाजारभाव पाहिला तर सातत्यानं आपल्या महत्त्वाच्या पिकांचे बाजारभाव हे कमी कमी होत आहेत. विशेषतः आपले महत्त्वाचं जे पीक आहे कापूस आणि सोयाबीन यांचे बाजारभाव दोन हजार एकवीस बावीस पासून सातत्यानं कमी कमीच होत गेलेले आहे. यंदा तर आपल्याला उत्पादन खर्चा एवढा देखील भाव मिळत नाहीये. कापूस, सोयाबीन यासह महत्त्वाच्या आपल्या पिकांना हमीभाव देखील मिळत नाही, त्यामुळं शेतकऱ्यांची कोंडी वाढली आहे. आता दुसरीकडे बाजारामध्ये भाव मिळत नसल्यानं शेतकरी सरकारकडून काही अपेक्षा करतात, मात्र सरकारनं शेतकऱ्यांना अजूनही अपेक्षेप्रमाणे मदत केलेली नाहीये किंवा नुकसान भरपाई दिलेली नाहीये. त्यामुळं शेतकरी अशी अपेक्षा व्यक्त करतायत की सरकारनं शेतकऱ्यांना किमान दिलासा द्यावा. आता शेतकरी आपल्या पीक उत्पादन घेण्यासाठी जे जे काही निविष्ठा वापरतो, जे जे काही यंत्र अवजार वापरतो, त्या सगळ्यांसाठी शेतकऱ्यांना जी एस टी द्यावा लागतो, टॅक्स द्यावा लागतो, त्यामध्ये शेतकऱ्यांना सूट मिळत नाही. मात्र दुसरीकडे एकतर उत्पादन कमी होतं आणि बाजारामध्ये भाव देखील मिळत नाहीये. आता बदलत्या वातावरणामुळे उत्पादन खर्च तर वाढला, दुसरीकडे भाव मिळत नसल्यामुळं उत्पादन खर्च देखील भरून निघत नाही आणि त्यामध्ये हा जी एस टीचा भार असतो. त्यामुळं शेतकऱ्यांनी अशी मागणी केली आहे की सरकारनं जे काही शेतीमालावर प्रक्रिया केली जाते एकतर त्याचा जी एस टी हा कमी करावा किंवा काढून टाकावा. त्याचं महत्त्वाचं कारण असं आहे की सोयाबीन असेल, कापूस असेल किंवा इतर शेतीमालाची प्राथमिक प्रक्रिया केल्यानंतर त्यावर जो काही पाच टक्के जी एस टी लागतो, हा जी एस टी देखील शेतकऱ्यांचा भाव कमी करूनच वसूल केला जातो. याचा थेट संबंध नेमका आपल्या शेतकऱ्यांवर याचा भार जो पडतो त्याच्याशी कसा आहे हे आपल्याला नव्यानं सांगण्याची गरज नाही आहे. दुसरं म्हणजे जे काही आपल्या निविष्ट आहे म्हणजे खतं आहे, कीटकनाशकं आहे, त्यानंतर अवजार आहेत, यंत्र आहेत, यावर देखील जी एस टी आहे. आता जी एस टी असल्यामुळे साहजिकच यांच्या किमती वाढतात आणि त्यामुळं शेतकऱ्यांना हे अवजारं, ही यंत्र किंवा निविष्ठा खरेदी करण्यामध्ये अडचण येत असतात, जास्त पैसा खर्च करावा लागतो. त्यामुळे होतं असं की इतर कामांसाठी पैसा राहत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांची अशी मागणी आहे की कृषीच्या निविष्ठा, अवजारे आणि यंत्रे ह्या सगळ्यांना एकतर जी एस टी मुक्त करावं. तसंच शेतकऱ्यांनी ही देखील मागणी केली आहे की पीक कर्जाचे जे काही व्याजदर आहेत ते व्याजदर कमी करावेत.
कारण आपल्याला माहिती आहे की शेतकऱ्यांना पीक कर्ज एकतर मध्यमकालीन म्हणजे अल्प कालावधीसाठी मिळत असतं आणि दुसरं म्हणजे दीर्घ कालावधीसाठी मिळत असतं. पण बदलत्या वातावरणामुळं किंवा मजूर टंचाई किंवा इतर कारणांमुळं आता शेतीमध्ये आपल्याला दीर्घकालीन गुंतवणुकीची गरज भासते. त्यासाठी शेतकऱ्यांना पैशांची गरज असते, निधीची गरज असते. परंतु कर्ज वेळेत उपलब्ध होत नसल्यानं आणि दीर्घ मुदतीच्या कर्जावरती व्याजदर जास्त असल्यानं शेतकऱ्यांची अडचण तयार होते. त्यामुळे शेतकऱ्यांनी अशी अपेक्षा व्यक्त केली की अर्थसंकल्पामध्ये अर्थमंत्र्यांनी हे काही अल्पकालीन आणि दीर्घकालीन पीक कर्जाचे किंवा शेती कर्जाचं जे काही व्याजदर आहेत ते व्याजदर कमी करावेत, ते किमान एक टक्क्यांपर्यंत कमी करावेत, म्हणजे एक टक्क्यांपर्यंत आणावेत अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. काही शेतकरी संघटनांनी देखील केली आहे आणि काही कृषी उद्योगांनी देखील अशी मागणी केलेली आहे. शेतकऱ्यांचा आणखीन एक महत्त्वाची मागणी आहे ती म्हणजे पीएम किसान संदर्भात. पीएम किसानच्या निधीमध्ये वाढ करावी अशी मागणी मागच्या दोन तीन वर्षांपासून आपण सातत्याने ऐकतोय. बरं, शेतकऱ्यांनीच केवळ ही मागणी केली नाही तर अनेक कृषी शास्त्रज्ञ असतील, कृषी उद्योग असतील यांनी देखील ही मागणी केलेली आहे. कारण शेतकऱ्यांचं एकतर उत्पादन कमी होतंय, बाजारामध्ये भाव मिळत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांकडे कमी पैसा येत असतो. आता शेतकऱ्यांकडे कमी पैसा आल्यानंतर शेतकऱ्यांना आपले जे काही कृषी अवजार आहे किंवा शेतीमध्ये जी गुंतवणूक करायची ते गुंतवणूक करण्यासाठी पैसा राहत नाही. त्यामुळं कृषी उद्योजकांचं असं म्हणणं आहे की त्यांनी म्हणजे सरकार जे काही थेट डीबीटीद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसा जमा करतं हे पैशांची रक्कम देखील वाढवावी. त्यामध्ये पीएम किसानचा समावेश आहे. उद्योजक त्यानंतर आपला शेतकरी यांनी अशी मागणी केली आहे की सरकारनं पीएम किसानच्या निधीमध्ये किमान दुप्पट वाढ करावी. आता आपल्याला माहिती आहे की सरकार वर्षाला तीन हप्त्यांमध्ये शेतकऱ्यांना सहा हजार रुपये देत असतं. आता सहा हजारांहून सरकारनं ही रक्कम किमान बारा हजार करावी अशी मागणी केली जाते. काही जणांचं असं देखील मागणी आहे की किमान सरकारनं बारा नाही करता आली तर दहा तरी करावी अशी मागणी केली जाते. परंतु बहुतांश जणांची अशी मागणी आहे की सरकारनं पीएम किसानचा निधी हा किमान बारा हजार रुपये करावा. तसंच जे काही शेतीच्या इतर काही म्हणजे प्रक्रियेच्या योजना असतील, ज्या काही पायाभूत सुविधा डेव्हलप करण्याच्या म्हणजे विकसित करण्याच्या योजना असतील त्यासाठी सरकारनं अर्थसंकल्पामध्ये तरतूद वाढावी, पैसा खर्च करावा अशी मागणी देखील पुढे येते. विशेषतः शेतकऱ्यांना बदलत्या वातावरणामध्ये आपलं शेतीचं उत्पादन जास्तीत जास्त कसं घेता येईल यासाठी एखादी विशिष्ट योजना जाहीर करून त्यासाठी थेट शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचवणं देखील गरजेचं असल्याचं आणि सरकारनं या अर्थसंकल्पामध्ये ही योजना जाहीर करावी अशी अपेक्षा शेतकरी व्यक्त करतायत. आता आपण शेतकऱ्यांनी नेमक्या अपेक्षा काय व्यक्त केलेल्या आहेत आणि या सरकार पूर्ण देखील करू शकतं, तर तुम्हाला काय वाटतं अर्थसंकल्पामध्ये यापैकी काही मागण्या, काही अपेक्षा पूर्ण होतील का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.